काल जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेला दहशतवादी हल्ला ही केवळ एक सुरक्षेची चूक नाही, तर देशातील सामाजिक आणि आर्थिक रचनेवर घाव घालण्याचा सूक्ष्म प्रयत्न आहे. या हल्ल्याचा उद्देश केवळ धार्मिक तेढ निर्माण करणं नव्हे, तर देशातील आर्थिक स्थिरता, सामाजिक जातीय सलोखा आणि राजकीय समतोल हादरवणं हाच खरा हेतू असावा, असं दिसून येत आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम भारत अनेकांच्या डोळ्यात खुपतो आहे. विदेशी गुंतवणूक, स्टार्टअप यशस्वी होणं आणि ग्रामीण भागात वाढणारा आर्थिक व्यवहार हे सगळं मोडीत काढण्यासाठी देशात अशांतता निर्माण करणं हे यामागचं प्रमुख उद्दिष्ट आहे. या हल्ल्यामुळे समाजात संशयाचं वातावरण तयार होतं. जात, पात, धर्म आणि प्रांतीयतेच्या नावानं द्वेष पसरतो. आणि हेच लोकशाहीच्या मुळावर घाव घालण्याचं साधन बनतं. म्हणूनच आज गरज आहे ती एकमेकांविरोधात तोंड करायची नाही, तर एकत्र उभं राहण्याची. कारण देशाचे शत्रू बॉर्डर पलीकडून फक्त बंदुका घेऊन येत नाहीत, ते मनामध्ये फुटी पेरून जातात. शेवटी हा देश जातीनं धर्मानं नाही, तर एकतेनं उभा आहे आणि उभा राहणारच. सावध राहा, सजग राहा आणि सर्वप्रथम भारतीय राहा.